गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वीर धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. त्यामुळे आज चार ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता वीर धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेल्या त्रेपन्न हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेस एवढा विसर्ग वाढवून तो आता एकसष्ट हजार नऊशे तेवीस क्युसेस करण्यात येत आहे. तर दुसरीकडे उजनी धरणातही आता ब्याण्णव टक्क्याच्या आसपास पाणीसाठा झाला असून धरणात येणाऱ्या दौंड येथील विसर्गातही अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पंच्याहत्तर क्युसेसने वाढ झाल्यानं खबरदारी म्हणून उजनी धरण प्रशासनानं धरणाचे सोळा दरवाजे उघडत वीस हजार क्युसेसने भीमा नदी पाणी भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात केली आहे. सध्या पंढरपुरात भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. तर पाण्याच्या पातळीत आणखी वाढ होणार असल्यानं नदीकाठावरील व्यासनारायण झोपडपट्टी परिसरातील काही रहिवाशांना स्थलांतरित करणं भाग पडणार आहे. आज व्यासनारायण झोपडपट्टी परिसरात भेट देत तहसीलदार सचिन लंगुटे, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी सुनील वाळुजकर यांनी भेट देत पाहणी केली. तर माजी नगरसेवक विक्रम शिरसट आदींनी पाहणी करीत संभाव्य स्थलांतर कराव्या लागणाऱ्या रहिवाशांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तर माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर इथल्या अडचणी मांडल्या.
सुरुवात करायला लावा. चाललं बरं, चला.
असेल तुम्हाला का बोलले. आता काय झालंय, नीरा नदी आणि भीमा दोन्ही पण पाणी सोडले. घाटमाथ्यावर कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता त्र्याऐंशी हजार क्युसेक मीटर पाणी चालू आहे. दोन तासात एक लाखापर्यंत जाईल ते पाणी. पोहोचतं आपले तर रात्री एक दोन पर्यंत पोहोचेल कधी पण. रात्रीचं रात्रीचं पोहोचलं पाणी तर आपल्याला काही एवढी यंत्रणा नाही की रात्री हलवता येईल. सगळ्यांनी काय करा, आताच तुम्हाला सांगते, कुठं कुठं रायगड भवन तुमचं सामान घेऊन जावा.
रायगड पाटीसमोर
आता घर राहू द्या, घर काय कोण नेत नाही उचलून तुमचं. तुमचं जेवढं लागणार जेवढं सगळं साहित्य घेऊन जावा. चार पाच दिवस वाट बघू आपण, पाणी नाही वाटलं पुन्हा माघारी करता येईल. पण आता तरी कमीत कमी ह्यातून बाहेर पडा.
आता सामान पाठवा वाटलं तर पुढं, मग जेवण करून
हा,
गाड्या गाड्या
जावा.
पण नऊच्या दहा
गाड्या पाठवतो.
नऊ पर्यंत
दहा वाजेपर्यंत कुणीही थांब नका.
तुम्ही जेव्हा मी करून नऊ दहा वाजेपर्यंत तुमचं सामान भरून गाड्या पाठवतो रायगडमध्ये.
सामान पुढे पाठवून द्या.
इथे वाट बघू, पाणी याची वाट बघू नका. भलं आपल्या माणसं तुम्हाला देतो आणायला न्यायला, काय काळजी करू नका. नेहमी रात्री जर आम्हाला फोन केला की आम्हाला, आम्ही तयार आहे साहेब पण आपल्या संघ.
निम्या रात्री पण थांबूच नका.
साहेब गेले तीस वर्षाले आम्ही या वार्डात नेतृत्व करतोय.
निम्या रात्री
सगळं मी प्रश्न यायच्या आधी मागे येऊन गेलं पाहिजे ते.
हा, मग आता लगेच काय करा,
अरे दुपारी भैया ते येऊन सांगून
नाही नाही काय बरोबर आहे ना, त्यांना काळजी आहे, पुढे जाऊ द्यात.
सामान तुमचं पुढे जाऊ द्या.
आणि ताई नऊ वाजल्यानंतर ना आपण जेवण
कुठं कुठं आहेत सांगा एकदा.
रायगड भवन मध्ये जायचं.
करून जावावरती तिथं नऊ वाजल्यानंतर ना, कारण नऊ वाजायच्या आतच जावं लागेल, पाणी
मट नाही आता.
हा, सामान आता जाऊ द्या, सामान बांधून ठेवा, पुढे
नऊ नंतर चालू होईल.
बर माया
जाऊ द्या, जेवण करून लगेच तुम्ही पण निघा.
वर हाल आहे, चार हाल आहेत, रूम आहेत, पाचशे माणसं बसतात तिथं.
बाकी जेवण बघू आपण, बघू काय असेल ती. तुम्ही आता आजच्या दिवस फक्त स्वयंपाक करून जावा.
आणि इथले तर भाव आहेत सोय करायला.
कसं आहे, सगळ्यांच्या जवळ लहान मुलं आहेत ती, लहान मुलं आहेत ती, पाणी वाढलं तर रात्री कळणार पण नाही कुठे आहे.
रात्रीत पाणी इथे येणारच आहे, रात्री येणारच आहे पाणी.
आणि पाणी का असं हळूहळू येत नसतंय ते, एकदा एवढं मोठं लोंढा आलं तर काहीच कळणार नाही कुणालाच.
गाड्या पाठवतो इथं माया इथलं सगळं आधी हे भरून घ्या सगळं.
आपल्या बोळातले जे अलीकडचे पलीकडले ते सांगून देऊ माया.
त्यामुळे सामान पाठवा.